वाघेश्वर केसरी ढवळचं ओपनचं मैदान होतं आणि ह्या मैदानात पंचम क्रमांकाची गाडी अ, आयाजभाई सय्यद यांचा स- संग निरा एक्सप्रेस संग्राम ह्या गाडीने गुलाल केला. यांच्यापाशी पंचम क्रमांक केला असताना बी आपण येण्याचं कारण की आज बऱ्याच दिवसातून गुलाल झाला आहे ह्या गाडीचा आणि सेमी पास झाल्यानंतर मालकांचा आनंद अश्रू अ, थांबले नाहीत, तर आपण खास त्यांच्याकडे आलो आहे. नमस्ते भाई.
नमस्ते.
आज अ, पहिल्यांदा मला सांगा की किती महिन्यातून, मला तारखेसह तुम्ही मगाशी सांगितलं होतं, त्या तारखेसह सांगा.
आज अ, पाच महिने झाले.
हां,
एकोणतीस सप्टेंबरला शेवटचा गुलाल झाला होता बैला.
एकोणतीस सप्टेंबर.
एकोणतीस सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तर अठ्ठावीस फेब्रुवारी पाच महिने झाले गुलाल नव्हता.
हां हां हं, हां बर.
म्हणजे काही आपलं थोडंसं नशीब साथ देत नव्हतं, काही अडचणी येत होत्या.
हां
पण अ, आज अ, बैलांनी करून दाखवलं की तो काय करू शकतो. आणि बरीच लोक बैलवाली आपली जी मित्रमंडळी होती, ज्यांना आपण बैल दिला ती सुद्धा आपल्याला बैल देत नव्हती.
हं, हां
कुठं राहिलाय म्हणायची, कुठं फायनलला राहतोय. काही जण म्हणले विजलाय, आता नाही पळू शकत. म्हणजे बऱ्याच काही गोष्टी झाल्या, पण अं, त्यात खचलो नाही आम्ही. तिसऱ्या दिवशी बैल पळवायचो का तर पळवायचोच. त्याची जी मेहनत जी घेतली सगळी आमची पूर्ण टीम, दादा डायव्हर ढवळ, रंगा डायव्हर, संकेत शिंदे, दादा प्रणव चौरे, ओंकार पवार, आमचा अनिस, हे सगळे आमची पूर्ण टीम.
हां हां
म्हणजे वाईट वाईट काळात अं, ज्या अं, सगळ्या लोकांनी साथ सोडली नाही, महत्वाचा विषय, ते सगळे आत्ता इथं आहेत.
आणि अनेक टीम आता ते जेवढी नावं घेऊ शकत नाही असं. हां हां बरं, आता असं दिवस असताना समजा तुम पाच महिने गुलाल नाही आणि आजचा पैरेकरी कोण होता, मग पायरा कोण दिला तुम्हाला?
हा. आजचा पैरकरीचा विषय असा की तो चौसा खोंड आहे बागेवाडीचा, निखिल चव्हाण यांचा.
हं, हं, हां
पण तो मी पाडळीच्या मैदानात बघितला होता.
हां
एका आदत बरं आमच्याच पाहुण्यांचा आदत खोंड आहे अनिसचा, तर त्या बैलाबर तो पळायला होता.
हं,
डावीने पळायला हातातनी सोडून दिल नाही, सुटल्यापासून निकाल घेईपर्यंत. म्हणलं, हा खोंड आपला संग्रामला चालतोय. आणि मी स्वतःहून त्यांच्याकडे गेलो, आपण नियोजन करू.
हं.
आणि ते म्हणले, त्यांना पण इतका आनंद झाला की संग्राम बरोबर पळाय भेटते. बऱ्याच लोकांची इच्छा असते की संग्राम बरोबर पळायचे.
नाही, आता होतं काय की बरेच बैल मालक तुम्हाला फोन करतात की आम्हाला संग्राम द्या, आणि तुम्ही त्यांच्याकडे गेला.
हो हो मी त्यांच्याकडे गेलो कारण मला आवडला तो खोंड. कायला म्हणलं हा खोंड शंभर टक्के फायनलला राहणार पळला.
बर.
आणि त्याच्यानंतर आम्ही आरवीच्या मैदानात नियोजन केलं.
हं.
दुसऱ्या दिवशी होतं आरवीचं मैदान.
हां
गट दोन टांग्याने काढला, सेमीला थोडक्यात एक दोन फुटात फक्त गाडीने मार खाल्ला, तरी काय नाराज नाही झालो.
हां
हा
टॉपचा सेमी होता.
हा त्यावेळेस पण रंगानेच गाडी आणली होती आणि आज पण रंगानेच आणली.
बर. बर. हां.
रंगा दादा दोघं पण नाही का बैलासाठी आपल्या कायम कुठं बोलवल तिथं फोन केला की येतात, इतके एकनिष्ठ ड्रायव्हर.
बर. हा, आणि मग त्याच्यानंतर मग आता हे किती दिवसांनी मैदान होतं आता?
हे मला वाटतं आठ दिवस झाले असतील, आठ दिवस झाले आरवी नंतर.
बर. हं.
आणि हा पण सव्वीसचं नियोजन होतं खरं बोरला, सव्वीसला पळायचं होतं बोरला, पण ते म्हणले पायाला थोडं लागलं होतं त्यामुळं नाही पळलं.
म्हणजे तुम्ही तोच पायरा फिक्स ठेवला. हं, बर. हं.
म्हणलं आपण जाऊ दे आता ढवळचं मातीचं राणे म्हणलं इथं पळूयात, गाडी राहील.
हं. हां.
आणि अशा रीतीनं तो पायरा केला, ते पण म्हणले हाणूयात चालतंय करूया नियोजन, मध्ये काय अडचण नाही.
पाच महिन्याचा संघर्ष आणि आज विजयाचा गुलाल कसा वाटतोय?
आ-
आज इतका आनंद झालाय की सेमी काढल्यानंतर अक्षरशः मी रडलो, दादा रडला, सगळी टीमला रडायला आलं.
तुम्ही गळ्यात एकामेकाच्या पडून पड रडला.
का रडलो म्हणजे इतका आनंद झाला.
हं.
आणि ज्या गुलालासाठी पाच महिने झगडत होतो तो रंगाने आज दिला.
हं. हं.
रंगाला मिठी मारली मी आणि लय रडलो, म्हणजे आनंदाचे अश्रू होते ते.
हं. हं.
माझ्या घरच्यांना पण जे मिसेसचा लय जीव, ती पण अक्षरशः रडली फोन केला त्यावेळेस.
हं.
इतका सगळ्यांना आनंद झाला की नऊ महिन्यात बैलांनी पंचवीस फायनल केल्या होत्या आणि पाच महिन्यात एकही फायनल नाही.
हं. हां.
त्यामुळे इतका म्हणजे नाराज व्हायचो की प्रत्येक मैदानात जातोय आपण, गट काढतोय, सेमीला मार खातोय, किंवा गटाला पण काही वेळेस असं झालं की बैल बाहेर गेली याच्या जोडीचे, त्याला तळ भरपूर असल्यामुळं खालच्या सोडण्यात फसलं, काय झालं की गाडी बाहेर गेली.
हं.
असे कितीतरी मैदानं खेळले पाच महिने.
मग आज गुलालात कितवा का नंबर होईना, पण गुलाल झाला हे महत्वाचं ना.
सेमी काढला तिथं मी फायनलची अपेक्षा नव्हती मला, किती पण नंबर होते, कारण सेमी पण आमचा टॉपचा होता.
हं.
प्रताप तात्या ज्यावेळेस गट काढले त्याच वेळेस म्हणले डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी, त्याच वेळेस म्हणले होते.
हा सेमी काढला त्याच वेळेस म्हणले की पा पाच नंबरचा सेमी डोळ्याचा पाडणार फेडणार.
हा, आणि डोळ्याचं पारणं अक्षरशः ह्या जोडीने फेडलं.
बरं, अं, रंगाच होता तिन्ही फेरल.
रंगा रंगा तिन्ही फेरलं.
बरं, रंगाचा सांगा मला कशी काय गाडी पळाली?
गाडी चांगली पळाली.
हं.
गटाला पण चांगल्या गाड्या होत्या.
हां.
जिथं आम्ही गट काढला तिथंच असं झालं की आम्ही सेमी सारखं काढल्यासारखा, इतक्या चांगल्या गाड्या होत्या गटाला बी.
हां. बर.
गट काढला, गटाला बी तेवढंच अंतर झालं होतं, सेमीला बी तेवढंच अंतर झालं. एक अर्धा पाव चकड्याचा एकाला होतो गाडी.
बर. संग्राम काय, संग्रामचा आपला पळ सा- विचारायचं नको, पण ते खोंड कसं काय पळाल?
तो कोण आजपर्यंत संग्रामला खाली टिकायला न गाडी बांधता पहिल्यांदा तो बैल लागलाय संग्राम.
हं. हां. होय.
फक्त तो बी बैल अंधारात असल्यामुळे कोणाच्या लक्षात नाही.
हां.
बाहेरनं त्याला कसा बघितला काय माहित, तो घातला आरवीत गाडी पळावली, म्हणला हाय ही गाडी
हं. बाईंनी स्वतःहून बघितलं, पारख केली आणि तो खोंड मागितला.
हा.
तो बैल चांगलाच पळतोय, फक्त तो बैल अंधारात असल्यामुळे कोणाला माहितीच नाही.
हां, बरं. आता समजा भाई अं, रडले मागाशी, मान्य आहे मला, पण तुम्ही गाडीतून खाली उतरून रडला.
पाच महिने झाला आम्ही, मी बघतोय ना पोरांचं कष्ट. मी प्रत्येक मैदानात मीच गाडी आणतोय, दादा आमचा, दादा आणि मी दोघंच गाडी आणतोय.
हां हां
लय कष्ट, लय कुठं नाही तिथं आम्ही गेलोय.
हं,
जिथं ब- आपल्या इकडची जात बी नाहीत बैलवली तिथं आम्ही बैल घेऊन गेलोय गुलाला.
हां
पण अं, बैलाला काय गुलाल लागत नव्हता, आज बैलाला लागला गुलाल.
हं. आज लागला मला. बरं,
म्हणजे मला प्रश्न बैलगाडी क्षेत्रातला एक अं, म्हणजे आता जाणवलाय की बैल पळणारा जरी असला तरी त्याचा गुलाल होत नाही. मग ही योगा योगा एका नशिबाशिवाय काय नाही.
गुलाल तसं नाही, बैलाला एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल त्या स्पीडची तुम्ही घातली तरच तुम्हाला गुलाल आहे.
हा,
आता एक बैल गाडी वाढणार, त्या बैलावर तुम्ही गाडी बांधणार, त्या बैलाला गाडी, एकट्या बैलाच्या जीवावर गाडी नाही लागणार.
नाही तो मागल्या बी एका मुलाखतीत सांगितलं की माझा बैल पळतो पण पैर चांगलं होत नाहीत आणि पैर व्हायला सुद्धा खूप अडचण येतात.
हा
जे आपण देवाच्या उरुळीत म- मुलाखत घेतली तुमच्या बैलाची,
आज
हा माझ्या पाखरेची, हा सासवडच्या मैदानात.
हां, त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं. हां, सासवडचं.
सासवडच्या मैदानात, देवरीच्या मैदानात
हां
हा
आपण होतो.
हां हां
त्याच्यानंतर आज संग्रामचं बी असं पाच महिने झालं आणि आज संग्राम परत गुलालात राहिला. आता इथून पुढं कसं नियोजन होईल?
आता जोपर्यंत ही गाडी राहते तोपर्यंत ही गाडीच आम्ही फोडणार नाही, हा हीच गाडी आणणार आहे.
होय,
आणि मग आमच्या डोक्या डोक्यानं जे आम्हाला बैल चालेल ते रान बघून काय ते आहे ना, आता बैलाचा गुलाल नाही तुटून देणार.
म्हणजे हाच गाडी आता तुम्ही कंटिन्यू.
हा जोपर्यंत गाडी राहते, ज्या दिवशी गाडी गटाला मार खाईल त्या दिवशी मग आम्ही दुसरा बैल बघील. जोपर्यंत गट काढते गाडी तोपर्यंत हा हीच गाडी आम्ही आणणार.
बरं. अं, भाई आता मला सांगा की ठीक आहे, पाच महिने गुलाल नव्हता, तुम्ही आता हे खूण शोधला, पण <clears throat> तुम्ही इतरांच्या बरोबर पळता, तुमच्यासाठी फोन येतो किंवा वाचा वाट खर्ची देतो, तुमचा बैल आणा, आणि मग ह्या पाच महिन्यात अं, तुम्ही त्या इतरांना बाबा मी वाट खर्ची देतो पण माझ्या बैलासाठी, असं वेळ आली का तुमच्यावर?
अं, तसं नाही केलं मी कधीच.
हां
बैल आपला पळतोय त्याच्यामुळे मी कुणाला भाडं दिलं नाही, कुणाला मी बोललो पण नाही एवढ्या पाच महिन्यात.
हां हं,
पण अं, नियोजन आपल्या बैलाचं चांगलं होत होतं किंवा आपला बैल पण अं, लोकांना देत होतो मी.
हं, हं,
आता बऱ्याच लोकांची इच्छा असते की संग्राम बरोबर पळायची.
हं,
बरं, संग्राम बरोबर पळायचं म्हणजे नुसतं मोकळं पळून चालत नाही, त्याला खर्च आहे, पोर आहे.
हं.
मग ते आपण खर्च घेतला म्हणजे अं, पडीच्या काळात, कारण सगळ्याच गोष्टी पैशाशिवाय होत नाहीत, म्हणजे असा विषय.
हां हां बर.
त्यामुळं आपण पैशाने बैल काही दिवस पळवला, काही दिवस नियोजनात पळवला आणि एवढ्या दोन महिन्यात तर फुल बैल नियोजनात पळत होता, तरी पण नशीब साथ देत नव्हता. आणि आज अं, झालं, नशिबाने साथ दिली आणि बैलाने पण साथ दिली.
पाच महिने तुमचा गुलाल नव्हता तरी ज्या बैल मालकाने तुमच्या विश्वास ठेवला, तुमच्या बैलाबरोबर पळाली बैल, त्या मालकांचं कुठल्या शब्दात तुम्ही आभार मानचाल?
कसं आहे, अं, खरंच म्हणजे अं, बैल क्षेत्रात म्हणजे एक मैत्रीचं नातं तयार होतं आणि ते सगळ्यांसोबत माझं आहे आणि त्यामुळं शब्द टाकला की बैलवाली येतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे सगळ्यांचं म्हणजे अगदी मनापासून म्हणजे आभार मानतो मी की माझ्या बैलावर विश्वास ठेवून सगळे ड्रायव्हर असू द्यात, सुट्टी मेकर किंवा इतर बैलवाले, बैल मालक, सगळ्यांनी विश्वास ठेवून पायरा करत होती.
हम्म.
जरी पण बैलाला गुलाल नव्हता तरी तरी पण येत होती, का तर बैलाचा इतिहास आहे, त्यामुळं अं, येत होती सगळी.
हां होय ना, इतिहास आहे बैलाचा. बरं बरं. त्याचबरोबर काय होतं, बैलाची बरोबर क बैलाची एक सावली ही दोन व्यक्ती आहेत आता जे बैलाच्या दोन्ही बाजूला दोन उभा राहिल्या, संकेत आणि
हम्म. हो हो शंभर टक्के दादा म्हणजे
दादा.
दादा. काय सांगताल संकेत शेठ?
काय बोलायचं माझं
हां दादा, ही मित्र हो, ह्या दोघांचं शब्द म्हणजे बोलण्याचं बंद झाल्यात का तर त्यांना थोडा आनंद झालाय आणि गुलाल झाला इतक्या दिवसातनच.
एक सुट्टी मेकर आणि एक पुढं धरणारा, गाडीची दोन चाक आहेत ती, सोडायला संकेत शिंदे, पुढं धरायला दादा म्हणते.
<laughs> आहे का ना? हां हां.
दोघांशिवाय बैल उभाच राहत नाही, बस सोडत नाहीत कधी सावलीच.
आणि खंदे समर्थक आहेत तुमचे. बरं भाई, आता जो गुलालाचा सिलसिला झाला हा कायम असू द्या. आता आपली मुली याची मुलाखत आहे त्यामुळे आपण थोडक्यात संपूया, पण हे असंच पुन्हा सिलसिला तुमचा चालू व्हावा ह्यासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील. आणि हे जे पाच महिने संयम ठेवला असा संयम इतर बैल मालकांनी बी ठेवावा हेच आमची त्याबद्दल इच्छा असेल. आणि आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मित्र, जे नीरा एक्सप्रेस बरोबर बादल होता त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. नमस्ते बाया, प्रथमचा तुमचा परिचय द्या.
नमस्ते. अं, हा बैल पैलवान ग्रुप बागेवाडी या नावाने बैल पळतो.
बैलाचं नाव?
बाद
बादल. आता मला सांगा की संग्राम पाच महिने गुलालात नव्हता आणि मग तुम्ही त्या कसं काय बादल दिला?
अं, म्हणजे तो बी बैल पळत होता, आपला बी बैल पळत होता.
हम्म हम्म
त्याला पायरा होत नव्हता, आपल्याला पायरा पायरा होत नव्हता. एक पंधरा दिवसापूर्वी आम्ही गाडी ही पळावली होती, तिथं गट काढला होता, सीमेला थोडी टाकाटाकी झाली.
हम्म बर
मग असं म्हटलं गाडी पळती, आपण अजून एक मैदान गाडीचं ह्या नियोजन करू.
हम्म
आज नियोजन केलं ना, आज गाडीने पाच नंबर केला.
का
म्हणजे ह्याच्या आधी पळावली होती.
हा, एक पंधरा दिवस आधी आम्ही गाडी पळावली होती.
ती मैदान सांगा की एकदा.
अं, कुठल्या आरवीला पळालो.
आरवीच्या मैदान बाईने सांगितलं आम्हाला. हां,
अं, मग तिथं आमची गाडी पळाली, आम्हाला वाटलं गाडी चांगली पळती म्हणून आज नियोजन केलं आणि आज गाडी फायनलला राहिली.
तिन्ही फेर रंगानेच मारली गाडी.
हो, तिन्ही फेरी रंगा ड्रायव्हर सुरू.
बर. बैलाच बैलाचं नाव तुम्ही परत एकदा सांगितलं नाही आम्हाला.
बागेवाडीकरांचा बादल.
बागेवाडीकरांचा बादल.
बादल.
ह्याचा कितवा गोलाल आहे?
अं, पहिले बरेच झालेत, पण ह्या दोन महिने बॅट पॅचेस होता बैलाचा.
म्हणजे आदतमध्ये असताना.
अं, हो, आता दुसऱ्यात बैलाने बरेच गुलाल केले.
हम्म
आता बैल चौशात आहे. आता बैल अं, आता लागला आजपासून रुटीन सलग तीन मैदान बैल गट काढत होता.
हम्म
सीमेला कुठे तर टाकाटाकी होत होती, पण आज अं, बैल राहिला फायनलला.
बर, आता तुम्हाला बी गुलाल दिला, तुम्ही संग्रामला गुलाल दिला, पण हा गुलाल झाल्याबद्दल तुम्ही आयाज भाई आणि संग्रामचं कुठल्या शब्दात आभार मानसाल?
नाही, त्यांना आपल्याला म्हणजे लय म्हणजे हे केलं, त्यांच्यामुळे आज आम्हाला गुलाल झाला. ती- त्यांचा बैल अंधारात होता, आमचा अंधारात होता, पण त्यांना मोठं मन करून बैल दिला, त्याच्यामुळे आज आमच्या बैलाचा गुलाल झाला.
हम्म.
मस्त बैल आमचा लय पळतोय, फक्त बैलाला पायरा होत नव्हता.
ज्यावेळेस गट काढला अं, सीमेला प्रताप तात्या झांजुर्णे म्हणले की सीमे क्रमांक पाच हा डोळ्याचा पार न फेडणारा सीमे.
हा हा शिमी हा सगळ्यात म्हणजे असं टाचका शिमी तो होता. आणि आमची गाडी म्हणजे सहा नंबर तासानं गाडी होती.
हा
संग्रामवर एकच गाडी होती, या बाईला पाच गाडी चार गाड्या होत्या.
हम्म
अं, तरी तू गाडी खालनं एक टांगा काढून गा- गेली होती.
हा
म्हणलं सुट्टीच लागली गाडी, एक बॉडी एका बैलाच्या बॉडीनं गाडी पुढे लागली होती.
नाही नाही ज्यावेळेस हा सीमे तुम्हाला जा- पाच लागला त्यावेळेस सीमे क्रमांक पाच हा सगळ्यात बघण्याचा डोळ्याचा पार न फेडणार, त्यावेळेस
हा हा
टपसेमी होता.
त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
नाही, गाडी गटाला पळल्यावर आम्हाला वाटलं होतं की आज काहीतरी होणार आहे. म्हणजे गाडी त्या दिवशी पळाली त्याच्यावर आज अंदाज लागला होता की गाडी आज अं, आणि संग्रामवर गाडी बी चांगली होती आणि ह्या बैला गाड्या चार पाच होत्या, त्यामुळे आम्हाला माहित होतं की आज सेमी गाडी कशी बी काढणारच आहे, कारण सेमी बी लय जोरा टाचका सेमी सगळाच होता आज.
त्याच्यानंतर आता परत फायनलला तुम्ही पळाला, फायनलला पळायला पळायला गेल्यानंतर काय मनात अशा भावना झाल्या की
हा अं, भावना होती बरं का, पण काय झालं संग्रामवरची गाडी तुटल्यामुळं थोडं हे झालं, नाहीतर अं, आज बी काहीतरी झालं असतं मग फायनलला.
हम्म. मग आता समाधानी नाही का गुलाल?
समाधानी आहे, सम- बो- लय समाधानी आहे, कारण आमच्या बैलाला गुलाल नव्हता, गुलाल भेटलाय, लय समाधानी आहे.
मित्र, आता हे तुमचा गुलाल आहे, गुलाचा सिलसिला असाच चालू राहो, कारण दोन्ही मुलाखत एक करणार आहे संग्रामची, ही मुलाखत मोठी होईल. आपण परत निवांत ह्याच्यावरती चर्चा करू. पण आमच्या सर्वांच्या कोणा हे शुभेच्छा असेल की बादलचा गुलालाचा सिलसिला हा कायम चालू राहावा आणि कायम तुम्ही आणि तुमचा ग्रुप चर्चेत यावा. परत एकदा ग्रुपचं नाव सांगा
पैलवान ग्रुप बागेवाडी.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून कॉन्टॅक्ट करता येईल.
सांग पंच्याण्णव घेतो.
कुणाचा बी एक जण सांगा लवकर. हां, बोलत राहा तुम्ही.
त्यांचं काही
हां हां
पंच्याण्णव एकोणतीस सहाशे आठशे ब्याण्णव.
परत एकदा सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस सहाशे आठशे ब्याण्णव.
मित्र, हा पायरा करायसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतोय, ह्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.